मे महिन्याचा प्रचंड उन्हाळा. दुपारची वेळ होती. आबा हॉलमध्ये TV पाहत होते. तेवढ्यात टेलिफोनची रिंग वाजली. आबांनी फोन उचलला. आबांनी हॅलो म्हणताच तिकडून आवाज आला, आबा कधी येता माझ्याकडे? आबांनी काही बोलण्याच्या आतच, उद्या बसा, मी येतो घ्यायला. आबा काही बोलण्याच्या आतच तिकडून फोन कट झाला. आबा सोफ्यावर बसले. त्यांनी डोक्याला हात लावला. समोर त्यांच्या पत्नी आशाताईंचा फोटो होता. त्यांचं लक्ष फोटोकडे गेलं आणि ते हळूच आवाजात बोलले, हाल करून गेलात ना माझे. दुसऱ्या क्षणी ते सावध झाले. त्यांच्या लक्षात आलं, आपण जायला नकार दिला तर मनीष आणि नीता दोघंही नाराज होतील. मनीष आबांचा लहान मुलगा आणि नीता त्यांची सून. मनीष बँकेत अधिकारी होता तर नीता गृहिणी होती. मनीष मुंबईला राहत होता. मुंबईचं हवामान तसं दमटच असतं, ते आबांना सहन होणारं नव्हतं. पण आशाताई गेल्यानंतर आबांना जवळचा सहारा नव्हता. आबांना दोन मुली, उषा आणि निशा, त्यांची लग्न होऊन त्या सासरी गेल्या होत्या. आबांनी मुंबईला जायची तयारी सुरू केली. आता गेल्यानंतर घरी परत कधी येईल याची आबांना खात्री नव्हती. म्हणून त्यांनी गोदरेज कपाटातून पासबुक, आशाताईंचे दागिने आणि काही रोकड आणि आवश्यक असणारे कपडे, डायबिटीसच्या गोळ्या सोबत आपल्या बॅगमध्ये ठेवल्या. रात्री गावात राहणाऱ्या लहान भावाकडे म्हणजेच दत्ताकडे ते जेवायला गेले. आबांनी दत्ताला सांगितले की मी उद्या मुंबईला चाललो आणि तेथून लवकरच परत येईल. दत्तांनी पण होकार दिला. आबा घरी आल्यानंतर पाणी पिऊन झोपले. सकाळी 5 वाजताच ते उठले. त्यांनी आपलं सर्व आवरसावर केलं आणि घराला कुलूप लावले. आशाताईच्या फोटोकडे पाहून ते बोलले, येतो आम्ही, आता घर सांभाळा. डोळ्यातलं पाणी टिपत ते रस्त्याच्या कडेला आले. रिक्षात बसून बसस्थानकावर आले. मुंबईला जाणारी बस लागलीच होती. आता आबा खिडकीजवळच्या जागेवर बसले. मध्ये बस थांबल्यानंतर एका ठिकाणी त्यांनी नाश्ता केला. 8 तासाच्या प्रवासानंतर ते मुंबईला पोहोचले. उतरल्यानंतर ते रिक्षाने मनीषच्या घरी पोहोचले. मनीष व नीताने त्यांचं जोरात स्वागत केलं. आबांचं जेवण झाल्यानंतर ते विश्रांतीसाठी गेस्ट रूममध्ये गेले. आशाताई गेल्यानंतर आबा प्रथमच मनीषकडे आले होते. विश्रांती झाल्यावर नीताने त्यांना चहा दिला. चहा घेतल्यानंतर ते खाली गार्डनमध्ये फिरायला गेले. तिथे त्यांना समवयस्क भेटले. आबांनी त्यांच्याशी ओळख देखील करून घेतली. फिरून आल्यानंतर आबांचे जेवण झाले.
आबा झोपायला जाणार तोच मनीष म्हणाला, थांबा ना आबा, थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. आबा थबकले आणि परत सोफ्यावर बसले. मनीष म्हणाला, आबा तुम्ही आता इकडेच राहा. त्यावर आबा म्हणाले, अरे असं कसं, मी येत राहीन ना तुझ्याकडे. मनीषच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू होते. आबा इथून गेले तर त्यांची संपत्ती ते इतर मुलींमध्ये मुलांमध्ये वाटून टाकतील. मनीष आबाशी गोड बोलत म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्हाला जेवढे दिवस राहायचे आहे तेवढे दिवस राहा. दुसऱ्या दिवशी आबा उठले. सगळं आवरून त्यांनी देवपूजा केली. मनीष आणि आबांनी एकत्र नाश्ता केला. मनीष बँकेत गेला. नीताही हॉलमध्ये येऊन बसली. ती आबांना म्हणाली, आबा, आई गेल्यावर तुम्हाला खूप एकटं वाटत असेल ना? आबांनी मानेनेच होकार दिल्यावर ती म्हणाली, आबा, आईचे दागिने लॉकरमध्ये ठेवले असतील ना? नीताच्या अनपेक्षित प्रश्नाने आबा गोंधळले आणि म्हणाले, नाही गं, अचानक येणं झालं ना म्हणून दागिने बरोबरच आणले. त्यांचं उत्तर ऐकून नीताला जरा हायसं वाटलं. तिने मनीषला सांगितलं. त्या दोघांनी आता ठरवलंच की आबांना इथून जाऊच द्यायचं नाही. ते दोघंही आबांशी प्रेमाने वागू लागले. आबाही खुश होते. एक दिवस मनीषने आबांना सांगितले की तुमच्याकडे दागिने व रोकड आपण लॉकरमध्ये ठेवूया. आबांनी सर्व रोकड, दागिने व पासबुक मनीषजवळ दिले. आबांजवळ फक्त त्या महिन्याची आलेली पेन्शन शिल्लक होती. आबांना मुंबईला येऊन महिना झाला होता. त्यांना घरची आठवण यायला लागली होती. एक दिवस अचानक आबांना पोटात दुखल्याचे निमित्त झाले आणि मनीषने त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी लहान आतड्याला सूज असल्याचे सांगितले. सूज कमी होईपर्यंत आबांना हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार होतं. त्याच दरम्यान मुंबईत पाऊस सुरू झाला. मनीषचं घर हॉस्पिटलपासून बरंच लांब होतं. त्याची धावपळ होऊ लागली. पावसाचा जोर वाढू लागला तसे तसे त्याला हॉस्पिटलमध्ये येणे जाणे जमले नाही. नीता प्रेग्नंट असल्याने तिलाही डॉक्टरांनी जास्त हालचाल न करण्याचा सल्ला दिला. इकडे हॉस्पिटलमध्ये आबांचे हाल व्हायला सुरुवात झाली. त्यांना वेळेवर खायला मिळेना. तेथील नर्सच्या लक्षात आले की आबांजवळ कोणीच नाही आहे. त्या नर्सनेच मग आबांना चहा, ब्रेड देणे सुरुवात केली.
मग आबांचे डोळे सतत दाराकडे लागून राहिले. त्यांना वाटत होतं मनीष येईल आणि आपल्याला घरी घेऊन जाईल. आबांना हॉस्पिटलमध्ये 15 दिवस झाले, तरीही मनीष तिकडे फिरकलाच नाही. खाणे कमी झाल्यामुळे आबांची तब्येत अशक्त झाली होती. बेडवरच असल्याने त्यांना आंघोळही नाही, दाढीही वाढली, अंगावर जुनेच कपडे, अशा अवस्थेत आबा होते. त्यांच्या डोक्यात अनेक विचार चालू होते की आपण आपल्या जवळची सगळी रोकड, दागिने मनीषला देऊन टाकले आणि आता आपला लाडका मुलगा, ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम केलं, तो हॉस्पिटलमध्येही यायला तयार नाही. अशक्तपणामुळे आबा बेशुद्ध होऊ लागले. जेव्हा ते शुद्धीवर येत तेव्हा नर्स त्यांना चहापाणी पाजत. एक दिवस संध्याकाळी मनीष हॉस्पिटलमध्ये आला. आबांना ते जाणवलं. आबांच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. त्यांनी हातानेच मनीषला खुणावले, जणू ते सांगत होते की मला घरी घेऊन चल. मनीषने फक्त त्यांना मान हलवून होकार दिला आणि तो तिथून निघून गेला. आबांना पाहायला उषा व निशा आल्या, पण आबा व्यवस्थित आहे असे म्हणून त्यांनी त्यांना निरोप दिला. त्याला भीती वाटत होती की आबांनी मुलींना काही सांगितले तर. नीताची डिलिव्हरी झाली. इकडे महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या आबांची तब्येत अधिकच बिघडली. ते आता कोणाला ओळखतही नव्हते. नीताला डिलिव्हरीमध्ये खूप त्रास झाला. तिला एक गोंडस बाळ झालं. मनीष तिच्याजवळ आला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनीषने तिला विचारताच ती म्हणाली, अहो आपले आबा कुठे आहे? त्यावेळी मनीष भानावर आला. तो हॉस्पिटलमध्ये धावतच पोहोचला. तेव्हा आबाच्या अंगावर पांढरे पांघरून टाकलं होतं. जन्मदात्याला पाहून मनीष ढसाढसा रडू लागला. केलेल्या कामाचा त्याला पश्चाताप होऊ लागला. त्याच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू नकळतच व्हायला लागले. पण आता त्या गोष्टीचा काहीही फायदा होत नव्हता. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.